शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक कल्पना माझ्याकडे आहेत. वाहतुकीची समस्या, सुरळीत पाणीपुरवठा, मेट्रोचा विस्तार, पार्किंग व्यवस्था, औद्योगिक सामाजिक बांधिलकी निधीतून शाळांचे सक्षमीकरण, स्वच्छता मोहीम, कौशल्य विकास अशा अनेक गोष्टींवर लोकसहभागातून काम करण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी पुणे लोकसभा मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा फ्रेंड्स ऑफ बीजेपीच्या माध्यमातून काम करणारे शिवाजी माधवराव मानकर यांनी व्यक्त केली. सोमवारी आयोजित पत्रकार परिषद घेऊन मानकर यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असल्याचे सांगितले. एकच मिशन पुणे नंबर वन हा संकल्प घेऊन पुण्यासाठी कार्यरत राहणार असल्याचा निर्धार व्यक्त करत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील सशक्त भारत साकारण्यासाठी शहरातील सर्वांना सोबत घेऊन काम करणार आहे, असेही ते म्हणाले. या प्रसंगी advocate Mandar Joshi, Amit Jadhav, advocate ND Sable, Abhijit Deshpande आदी मान्यवर उपस्थित होते.
माझं तर म्हणतं की फडणवीस साहेब आले तर फारच सुंदर होईल, काही विषय नाही, पण पुण्याचा विकास जास्त गतिमान होईल.
काय वाटते असं? नाही, पण या सगळ्या उमेदवारात तुम्ही स्वतःला कुठं बघता की कॉम्पिटिशन तर खूप मोठी आहे.
नाही, पण आहेच ना, काय इच्छुक, मी एक भाजपचा कार्यकर्ता आहे आणि ऑलरेडी मी आमदारकी लढून आलेलो आहे. 2 खासदारक्या भीमराव बडदेंच्या मी 96 साली लढलोय कोपरगाव मतदारसंघात. आणि पक्षात असं काही नाही की कोण काय करतं ते होत आहे बरोबर.
यावेळी तुम्ही पुणे मतदारसंघ मधून खासदार की असं वाटतं की पुणे मतदारसंघामध्ये भाजप जो उमेदवार देईल तो त्याचा विजय निश्चित आहे, त्यामुळे एवढे सगळी इच्छुकांची
हा,
पुण्याकडे धावत.
रांग आहे.
असं नाही म्हणता येणार, पण आहे, पण भाजपची वोट बँक पण जास्त आहे आणि आहे काम. ते म्हणतात ना 100 नगरसेवकांनी काम चांगलं केलेलं आहे.
म्हणूनच तुम्ही पुण्यात इच्छुक आहात का?
हो, मी पुण्यातूनच इच्छुक आहे.
पूर्वी दुसरीकडून, म्हणजे पूर्वी तुम्ही इतर,
नाशिकमधून माझं आपली शेती आहे तिकडे आणि इथं माझं जन्मस्थळच इथे आहे माझं, त्यामुळे काय कुठे भारतात मी जाऊन उभा राहू शकतो.
मग पुणेच म्हणूनच म्हटलं की पुण्यामध्ये विजय निश्चित वाटतोय का तुम्हाला?
जन्मस्थळ आहे ना माझं इथं, म्हणून.
या पूर्वी तुम्ही नाशिक निवडलं होतं ना,
पण नाशिक म्हणजे असं कुठं पण जाऊन उभं राहू शकतो ना.
मग यावेळेस नाशिक लोकसभा मतदारसंघ का नाही?
नाशिकमधून पण इच्छुक आहे का
आता पुण्यात काय झालं की मी पुण्यात जास्त काळ थांबायला लागलो, पुण्यात जास्त काळ थांबायला लागलो म्हणून पुण्यात.
हा?
महाराज? नाशिकमधून पण मागणार का नाशिक?
हा, नाही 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 नाही.